आणि फक्त 50 पैशाला हा क्लिप आहे. टिक टिक क्लिप तुम्हाला फक्त 5 रुपयात मिळेल.
ए आई आई.
10 रुपये डझन, 9 रुपये डझन.
हा, 10 रुपये डझन देतो.
वाव, हे बघा, हे बघा, पूर्ण पॅकेट तुम्हाला 30 रुपयात मिळते.
हा.
हा, 2.25 रुपयाला हा साडीचा पिन मिळतो आणि 1 रुपयाला तुम्हाला रबर मिळते. आणि बघा, हे 40-50 रुपयाला तुम्हाला सेट मिळते. 6 रुपये.
हा, 4 रुपये बती.
हा, नक्की खरं सांगते ना. 60 रुपये डझन, 9 रुपयाला एक पीस आहेत बघा.
हम्म.
खरंच 30 रुपये, 40 रुपये पीस.
हो.
पूर्ण डब्बा 150 रुपये, कारण याच्यामध्ये 60 पीस आहेत. एक क्लिप 6 रुपयाला पडला. हे बघा, 3 रुपयाला नथ, 2 रुपयाला नथ. बापरे, पहिल्यांदाच असे रेट बघितले. 25 रुपयामध्ये तुम्हाला एक डझन बांगड्या मिळतात बघा. अच्छा, दिल्लीमध्ये मेटलचा कारखाना आहे त्यांचा स्वतःचा.
हा.
12 रुपये डझन, 10 रुपये डझन पडली बघा ही बांगडी.
हा.
बॉक्स जो आहे तो 300 रुपयाला आहे आणि क्वालिटी सगळी बघा एक नंबर आहे क्वालिटी. चांदी चांदी दिसते एकदम, चांदीचे कडे एकदम सुंदर कडे आहेत एकदम.
बस.
पंजाबी चुडे पण आहेत बघा इथे, खूप सुंदर आणि युनिक आहेत बघा सगळे Bangles, मस्तच आहेत एकदम. नमस्कार मंडळी, मी नीता पाटील तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे भुलेश्वरला आणि भुलेश्वरमध्ये मी इथे आलेली आहे तिसरा भोईवाडामध्ये, Gulawadi मध्ये. तर नंबर जो आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि ॲज अ ॲड्रेस, संपूर्ण जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेअर ॲसेसरीचा जे सगळे जे आयटम आहेत, म्हणजे Clips वगैरे जे असतील, Clips, रबर, हेअर बेल्ट वगैरे, तर त्याचा होलसेल शॉप आहे. तर त्या शॉपमध्ये कोणकोणते रेट आहेत आणि काय काय व्हरायटीमध्ये हेअर ॲसेसरीजच्या सगळ्या वस्तू मिळतात तर ते दाखवणार आहे. तर बघा, आपण इथे व्हिजिट करतोय सरस्वती ट्रेडिंगला. तर इथे तुम्हाला सगळे हेअर ॲसेसरीचे सगळे आयटम मिळतील. तर आपण पहिले जे इथले ओनर आहेत तर त्यांची तुम्हाला ओळख करून दाखवते.
उत्तम सिंह.
उत्तम सिंग. अच्छा, तो क्या क्या आइटम है आपके पास?
और Hair Accessories में सब आइटम मिलेगा, hair accessory, sari pins, buckle, rubber band, हाँ टोटल
अच्छा, साड़ी पिन्स भी रहते, बकल्स वगैरह सब रहते. तो क्या रेट से चालू होते आपके इधर मतलब? हाँ हाँ, 10 रुपये डझन.
2 रुपये भेटते, 2 रुपये. हा, 10 रुपये डझन देतो.
बापरे, बघा 10 रुपये डझन मध्ये तुम्हाला हे Clips मिळतात बघा. सगळे तुम्हाला 8 रुपये 10 रुपये डझननी मिळतात आणि छान Clips आहेत बघा.
हा, बघा हे.
हे कितीला आहे?
हे 9 रुपये डझन.
9 रुपये डझन. वाव, हे बघा डायमंड मध्ये तुम्हाला 9 रुपये डझन मध्ये बघा हे Clips मिळतात बघा.
हा, घ्या तुम्ही.
एकदम क्वालिटी छान आहे याची, क्वालिटी सगळे एक नंबर आहे. असं हे बघा, 15 रुपये डझन मध्ये तुम्हाला Clips मिळतात हे.
ये हेयर बीट्स,
आणि क्वालिटी बघा क्लिप्सची चांगली क्वालिटी एकदम.
ये हेयर का बीट्स, हेयर को लगाना बच्चों के लिए.
अच्छा, हाँ हाँ हाँ, बच्चे के लिए रहते हैं. वो कैसे है, ये कैसे है?
ये 30 रुपीज़ पूरा पैकेट.
पूर्ण पॅकेट? बापरे, हे बघा पूर्ण पॅकेट तुम्हाला 30 रुपयात मिळते आणि याच्यामध्ये 12 पीस आहेत आणि याच्या आतमध्ये पण 12 पीस आहेत ना? किती आहेत? 12 पीस असतील ना आतमध्ये?
10 10 10 पीस.
अच्छा, 10 पीस, 10 पीस आहेत. आणि हे बघा, हे Clips आहेत लहान मुलींसाठी. हे कसं आहे?
30 रुपये, 30 रुपये.
30 रुपयाला पूर्ण पॅकेट. वाव,
हमारा
हे बघा, हे साडी पिन आहेत. वाव, हे छान आहेत एकदम. हे कितने का रहते हैं?
27 रुपये डझन.
27 रुपये डझन.
हा.
बापरे, बघा 27 रुपये डझन मध्ये तुम्हाला
2.50, 2.5 रुपये का पड़ता है खाली एक, 2.25 रुपये.
हा 2.25 रुपयाला हा साडीचा पिन मिळतो आणि बाहेर मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो तर 30-40 रुपयाला मिळतो हे पीस.
ब्रेसलेट.
हा, हे बघा, हे ब्रेसलेट आहे डायमंडचे.
12 रुपीज.
बघा हे कस्टमर किती लाल लागलेली.
12 रुपीज, 12 रुपयाला डायमंडचा पूर्ण. वाव, हे बघा 30 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण पॅकेट मिळते बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला 12 पीस मिळतात. खूप सुंदर सुंदर आहेत बघा, क्लिप्स आहेत हे लहान मुलींचे.
1 रुपयामध्ये पडते.
हे बघा, हे 1 रुपयाला तुम्हाला रबर मिळते आणि बाहेर जर घ्यायला गेलं तर हा रबर 5 ते 10 रुपयाला मिळतो ना. हे बघा, हे 40-50 रुपयाला तुम्हाला सेट मिळते पूर्ण. हे बघा, हे बघा, हा कसला?
एडी चॅट, एडी चॅट बोल, एडी चॅट.
अच्छा, हा एडी डायमंडचा सेट आहे.
एडिशा एडिशा
हे 40 ते 50 रुपयामध्ये आहेत बघा. याच्यामध्ये कानातले पण आहेत आणि म्हणजे नेकलेस पण आहे. एक पीस दाखवा काढून. हे बघा, असे पीस आहेत आणि हे प्लास्टिकमध्ये आहेत, तर अजून चमकेल बघा. एवढे सुंदर तुम्हाला 40 ते 50 रुपयामध्ये पीस मिळते बघा. खूप सुंदर सुंदर आहेत बघा. बहुत अच्छा आयटम है आपके पास.
बघा, 6 रुपयेचा.
हेल्मेट.
6 रुपये?
हा, 4 रुपये बती.
हा, नक्की खरं सांगते ना?
खरं खरं खरं.
<laughs> खरंच खरंच खूप छान, मस्त, एकदम सुंदर आयटम आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत बघा इथे.
हा हा,
आणि हे कसे क्लिप्स आहेत?
25 रुपया.
25 पूर्ण पॅकेट डझन.
पुरा डझन.
अच्छा, 25 रुपयाला डझन मिळतात बघा हे पॅकेट.
हे बघा किती छान आहे बघा, किती छान.
वाव, हे बघा हे, हा एक पीस 50 रुपये.
50 रुपयामध्ये पीस. 50 रुपये, 250चा 50 रुपये.
तर 200-250ला पीस मिळतो आणि तुम्हाला इथे मिळते फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये. आणि खूप छान आहे, एडी डायमंडमध्ये सुंदर क्लिप आहे बघा, असा क्लिप आहे.
सगळं होलसेल मध्ये भेटणार.
हा, आणि सगळं होलसेलमध्ये मिळणार तुम्हाला, इथे सिंगल पीस मिळत नाही, फक्त box to box.
असं box to box.
हा, म्हणजे असं
असा फुल खेळायला पाहिजे, पुरा पूर्ण बॉक्स पेट देणार असा.
अच्छा, हे बघा, हे पूर्ण क्लिपचं मोठा पॅकेट पण आहे.
हा
60 रुपये पर डझन.
60 रुपये डझन.
हा, 60 रुपये डझन.
वाव, हे बघा 20-20 रुपयाला पीस जातो आणि तुम्हाला ते 60 रुपये डझनने मिळते. खूप स्वस्त आणि मस्त आहे, छान मस्त एकदम दुकान आहे बघा, छान मस्त वस्तू आहे तिथे.
सगळा माल हाल पॅकिंग करून देणार.
आणि हे पण बघा मस्त क्लिप्स आहेत, छान आहेत, क्लचर आहेत ना.
42 रुपये डझन.
42 रुपये डझन आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डायमंड पण मिळतात बघा.
बघा,
वाव, हे बघा एक नंबर आहेत बघा क्लिप्स, किती सुंदर आहेत बघा. लहान मुलींना फ्रॉक्स वगैरे घालायला किती सुंदर आहेत.
9 रुपयाचा पीस आहे, 9 रुपया.
एक पीस 9 वाव, 9 रुपयाला एक पीस आहेत बघा. आणि जर हा तुम्ही क्लिप्स घ्यायला गेलो ना तर 40 ते 50 रुपयाला एक क्लिप मिळतो म्हणजे मार्केटमध्ये, आणि तुम्हाला ते 9 रुपयात मिळते बघा.
पूर्ण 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 देणार, पूर्ण पूर्ण एक डबा देणार.
सुंदरच आहे. अच्छा, एक एक अर्धा डझन मिळेल का एक डझनच?
नाही, पुरा बॉक्स बनणार होलसेल मध्ये इकडे.
अच्छा, पूर्ण बॉक्स घ्यावे लागते. वाव, टिक टिक क्लिप तुम्हाला फक्त 5 रुपयात मिळतात पूर्ण.
ए आई आई आई, तिसऱ्या मालावर दुकान आहे आपलं, आपली नाशिकवरून आई आई ते 10 वर्षाचे येते, 10 वर्षाचे जाते.
हा, 10 वर्षापासून बघा कस्टमर येते त्यांचे.
हा, 10 वर्षाच्या.
हा, एवढा सगळा माल घेतला का तुम्ही?
हा,
हो.
हे बघा एवढा सगळा माल त्यांनी घेतलाय आणि दर महिन्याला येतात एवढा माल घ्यायला बघा.
एक दोन कार्टून होणार, दोन तीन कार्टून.
हा ना, वाव, हे बघ
मग
सगळा माल सरकार पॅकिंग करून दे.
किती सुंदर क्लिप आहेत.
वाव, हे कितीला आहेत?
50 रुपये डझन.
50 रुपये डझन.
हा.
मग
बापरे, <laughs> खरंच कमाल आहेत, कमाल एकदम, म्हणजे कमाल रेट आहेत एकदम.
<laughs> सर, हा, हे सरस्वती ट्रेडिंग मध्ये भेटते गुलालवाडीला.
सर अच्छा, हे सरस्वती ट्रेडिंग मध्ये गुलालवाडीमध्ये मिळतं हा शॉप.
हा, 191 Bldg.No 191, तिसरा मंजिल, 24 नंबर रूम, सरस्वती ट्रेडिंग.
हा, अच्छा, हा, इथेच तुम्हाला इथे सगळं ह्या, हा हा
तिथे जोरारामजी भेटेल तुम्हाला. जोरारामजी इकडे भेटेल इकडे माल देण्यासाठी एक थांबले सेट.
अच्छा, ताई कुठून आले तुम्ही?
हा, आणि
आम्ही नाशिकहून आलो.
नाशिकवरून आलेत.
हो.
अच्छा, तुम्ही नेहमी येते का इथे?
हो, नेहमी.
हो, नाही, दर महिन्याला.
दर महिन्याला येता?
दर महिन्याला येतो.
अच्छा, काय कसं म्हणजे कशी क्वालिटी यांच्या
एकदम सुंदर.
एकदम उत्तम
सुंदर क्वालिटी आहे ना?
हो.
क्वालिटी चांगली, माल चांगला सर्व.
माल चांगला आणि प्राइस खूप कमी आहे तिथे.
प्राईस पण योग्य रेट आहे एकदम.
कमी रेटमध्ये व्यवस्थित माल मिळतो.
अच्छा, खूप छान. म्हणजे मी पण म्हणजे पहिल्यांदा इकडे आले ॲक्च्युली, पण छान क्वालिटी पण छान आहे आणि हे म्हणजे रेट खूपच कमी आहेत, मार्केटपेक्षा खूप कमी रेट आहेत यांच्याकडे.
क्वालिटी खूप सुंदर.
हा हा हा
सरस्वतीचा फोटो आहे, सुंदर फोटो आहे बघा देवीचा, मस्त फोटो आहे. आणि यांचं शॉपचं नाव पण सरस्वती ट्रेडिंग आहे, म्हणून सरस्वती छान असा फोटो लावले त्यांनी.
हा 8 रुपये मध्ये पूरा डझन मैन्युफैक्चर हम लोग.
वाव, अच्छा, मॅन्युफॅक्चर आहे आप?
हाँ जी, मैन्युफैक्चर हम.
अच्छा, मॅन्युफॅक्चर म्हणून एवढे कमी रेट आहेत त्यांचे.
हाँ
संडे मार्केट में भी इतना सस्ता नहीं है ॲक्च्युली.
हाँ हाँ
हाँ
ते रिटेल मार्केट आहे, ते होलसेल नाही.
हाँ,
हाँ हाँ, म्हणजे बीएमसी मार्केट आहे ना, उधर भी इतना सस्ता नहीं है.
रिटेल आहे ते रिटेल आहे ना मार्केट आपला, होलसेल मध्ये.
अच्छा, हा एकदम होलसेल आहे त्याच्यामुळे.
तिसरे मंजिलवर बसलेले का रिटेल थोडा.
45 रुपये डझन.
हा, 45 रुपये डझन आहे बघा.
हा,
पूर्ण डायमंड लागलेत आणि याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 45 रुपये डझनमध्ये या म्हणजे Clips आहेत. काय हेअरपिन आहेत का?
साडी पेन, साडी पेन, साडी पेन.
अच्छा, साडी पिन आहेत. ओके, साडी पिन आहेत बघा, मस्त आहेत एकदम. वाव, भारी. ज्यांना ज्यांना शॉप वगैरे, ज्यांचा शॉप असेल, भरपूर फायदा कमवू शकता. जर तुम्ही इथून वस्तू घेऊन चांगल्या विकल्यात, घर बसले पण तुम्ही बिझनेस असा करू शकता.
बताओ बॅगला सिखाओ.
म्हणजे नेकलेस पण आहेत का तुमच्याकडे?
हा, नेकलेस पण आहे बघा.
अच्छा, वाव, हे बघा, सुंदर सुंदर नेकलेस आहेत, मस्त मस्त.
बघा किती किती
हा, 30 रुपये फक्त पीस.
बघा.
30 रुपये?
30 रुपये पीस.
बघा
खरंच 30 रुपये?
हा, खरंच.
बघा किती छान आहे.
वाव, 40 रुपये पीस.
हा, 40 रुपये पीस. हा.
हो,
बापरे.
हा, कमर बेल्ट 50 रुपये पीस.
कमर बेल्ट आहे का? अच्छा, कमर पट्टा आहे. हा पण 30 रुपये?
50 रुपये.
अच्छा, 50 रुपये. ओके ओके. म्हणजे दुल्हन नेकलेस आहे याच्यामध्ये.
हा
हा, कॉपरचा आहे का?
हा, कॉपरचा आहे.
बघा.
अच्छा, हे कितीला आहे?
मजाक में 250 रुपये.
दोन दो 50.
250?
हा,
हा, तिकडे सोना चांदी दुकान.
बाबा, खूपच कमी रेट आहे तो. हा 90 रुपयाला पीस आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला कानातले पण आहेत आणि म्हणजे नेकलेस पण आहे, म्हणजे चोकर आहे हा एक प्रकारचा.
लय व्हेरायटी आहे ना, लय
तर
सर्व सर्व प्रकारची व्हरायटी भेटेल इकडे.
व्हेरायटी.
सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे बघा यांच्याकडे.
हा हा, सर्व प्रकारची
सगळ्या प्रकारचे टोटल सामान आहे, म्हणजे जे ज्वेलरीसाठी लागतात, म्हणजे साडीचे Clips वगैरे सगळ्या प्रकारचे टोटल सगळ्या वस्तू आहेत. सगळं काही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. जे जेवढे जेवढे सॅम्पल आहेत ते तुम्हाला दाखवले आहेत. म्हणजे बांगड्या वगैरे पण आहेत तिथे, म्हणजे Bangles, कडे वगैरे तर ते पण आहेत.
बांगड्या पण आहे, बांगड्या पण.
अगदी 12 रुपयापासून तुम्हाला इथे बांगड्या. हे बरं, हे रब्बर सध्या ट्रेंडिंगला भरपूर मुली यूज करतात. हे कैसे आहे?
ते 60 रुपये डझन, बिग साईज.
60 रुपये डझन.
हो,
एक पीस 30 ते 40 रुपयाला मिळतो हा, आणि इथे तुम्हाला 60 रुपये डझनने मिळतात बघा या वस्तू.
बघा.
खूप सुंदर आणि मस्त आहेत बघा.
ये क्या, 36 रुपये डझन, मोठा साईज.
हे कैसे आहे? किती?
36.
36 रुपये डझन.
हा.
बाबा बाबा, एवढा मोठा क्लिप 36 रुपये डझन.
हा, 36 रुपये डझन, लय व्हेरायटी, 36 रुपये हे पण.
आणि हे? हे पण 36 रुपये डझन.
हा, लय डिझाईन येणार.
बापरे, खूप सुंदर आहेत बघा. ये कैसे है?
ये 60 रुपये डझन, 5 रुपये पीस पडते.
ये भी 60 रुपये डझन. बापरे, 5 रुपयाला पीस मिळते आणि तुम्हाला हा मार्केटमध्ये घ्यायला 30 ते 40 रुपयाला रबर मिळतो बघा. बरेच जण असे रबर यूज करतात हल्ली, मुली तर हातात घालण्यासाठी पण यूज करतात. अच्छा, हे बघा साडी पिन तुम्हाला वेगवेगळ्या कलरचे मिळतील बघा इथे. 60 पीस आहेत का हे? कितीला आहे ते?
हा, 60 पीस येते, 5 डझन मध्ये येते. डझनचा 30 रुपये आहे.
30 रुपये डझन?
हा, 5 डझनचा डब्बा येते.
बापरे. अच्छा, 5 डझनचा डब्बा आहे, 30 रुपये डझननी आहेत बघा. आणि मस्त मस्त पूर्ण पूर्ण डब्बा 150 रुपये, कारण याच्यामध्ये 60 पीस आहेत.
150 रुपये मध्ये डबा.
वाव, मस्त आहे एकदम, छान आहे.
हा
बघा.
वाव, हे बघा, हे पण हे क्लिप्स असतील ना?
हा,
हे बघा, हे मॅचिंग क्लिप्स आहेत. एक एक आहे
ये 60 रुपयाचे पॅकेट.
60 रुपयाला. किती पॅकेटमध्ये किती येतील?
एक पॅकेट मध्ये 10 पीस येते.
अच्छा, ही म्हणजे ही लाईन आहे ती.
हा
अच्छा अच्छा, बरोबर. एक पॅकेटमध्ये 10 पीस आहेत. आणि हे पण छान आहेत बघा. ये कैसे आहे?
हा, ते पण 60 रुपये मध्ये.
60 रुपयामध्ये 10 पीस असं, म्हणजे 6 रुपयाला हा एक एक क्लिप 6 रुपयाला पडला.
हा, ये 25 रुपये डझन कलेक्टर.
हे बघा, हे 25 रुपये डझन आहे, क्लचर आहे ते.
ये पीस साडी पिन आहे.
वाव, हे बघा साडी पिन एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे, वजन आहे आणि ती तुम्हाला 30 रुपयामध्ये मिळते. एडी डायमंडची आहे. आणि हे बघा, ही पण बघा, हे 120 रुपये डझन आहे, साडी पिन आहे आणि ही पण एडी
ये 120 रुपये डझन.
मोर मोर पीस.
डायमंडमध्ये आहे. हे बघ, ही मोरमती आहे. हे बघ, ही मोर, ही 20 रुपयाला. किती?
बराचसा बराचसा.
20 रुपयाचा पीस.
20 रुपयाला पीस आहे. ओके ओके.
हा, रजवाडी पॉलिश 120 रुपये डझन, रजवाडी साडी पिन.
अच्छा सर, रजवाडी साडी पिन 120 रुपये डझन आहे. हे बघा, हे गोल्डनमध्ये आहे, हे पण आहे 20 रुपये पीसमध्ये आहे. इथे तुम्ही सगळ्या बघू शकता, भरपूर व्हरायटी आहेत बघा.
हे मोठ्या चिमट्यामध्ये लय व्हरायटी येते.
हा, क्लचरमध्ये तर खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे, म्हणजे हेअर ॲसेसरी जास्त आहेत.
हा
हे बघा, खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि खूप स्वस्त आणि मस्त आहेत. म्हणजे मार्केटमध्ये तर हे रेट तर तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. एवढे सुंदर सुंदर छान छान सगळे क्लिप्स आहेत, खूप साऱ्या व्हरायटीमध्ये सगळ्या वस्तू आहेत. हे मोती सेट पण आहे तिथे लहान मुलांची, जास्त लहान मुलांचे आयटम आहेत ना याच्यात.
हा,
हा, हे बघ, हे कितीला आहेत?
हे 30 रुपये पीस फक्त.
30 रुपये.
हा, 30 रुपये मध्ये पीस.
वाव, हे बघा, 30 रुपयामध्ये तुम्हाला कानातले आणि मस्त मोतीची क्वालिटी पण छान आहे, एकदम मस्त क्वालिटी आहे.
बघा, डायमंड मध्ये
हे 25
वाव,
क्रिस्टल क्रिस्टल.
रुपये फोल्डिंग कडा.
क्रिस्टल काड्याचे खूप बाहेर रेट भरपूर असतात आणि तुम्हाला इथे फक्त आणि फक्त 30 रुपयामध्ये मिळते. आणि याच्यामध्ये बरेच कलर आहेत, क्रिस्टल मणी आहेत आणि डायमंड्स याच्यामध्ये आहे बघ कॉम्बिनेशन.
हा,
हे बघा, 15 रुपये पीस आहे. बाहेर तुम्ही घ्यायला तर 70-80 रुपयाला एक पीस मिळतो आणि तुम्हाला इथे 15 रुपयाला पीस मिळते. 96 रुपयाला तुम्हाला
6 डझन.
6 डझन.
सहा डझनचे क्लिप मिळतात, म्हणजे आणि ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये.
मग एक कली 50 पैसे मध्ये, 50 पैसे का एक है.
हा, पण हे बघा, फक्त आणि फक्त 50 पैशाला हा क्लिप आहे. हा, छोटे छोटे मुलांचे म्हणजे छोटे छोटे क्लिप आहेत, पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघा आणि डिझाईन पण वेगवेगळे आणि कलर पण भरपूर आहेत बघा.
लहान पोराचं
आणि तुम्हाला 6 डझन मिळतात फक्त 96 रुपयामध्ये. साडी पिन खूप आहेत, भरपूर व्हरायटीमध्ये आहेत बघा. हे बघा किती सुंदर आहे साडी पिन, 30 रुपये डझन.
30 रुपये डझन. हा,
वाव, मस्तच आहेत एकदम. क्लचर आहेत, म्हणजे हेअर क्लचर आहेत हे. हे कितने का रहते?
ये 30 रुपये पीस.
30 रुपये पीस.
पीस
ओके, 30 रुपये पीस आहे, पण 12 पीस घ्यावे लागतात.
आणि हा बघा, असे पण आहेत मोतीवाले हेअरचे, म्हणजे रबर आहे ते, रबर बँड.
हे 100 पीस आहे, 230 रुपयाचा पॅकेट आहे.
230 रुपयाला 100 पीस.
हा.
वाव, मस्त. ज्यांचं शॉप असेल ना त्यांना छान आहे, म्हणजे इथे येऊन शॉपिंग करायला मस्त, एकदम भारी आहे. हां, नथी पण आहेत बघा इथे. कितीला त्या?
हे 2-3 रुपये पीस येते.
2 रुपयाला नथ?
हा, हे दोन, हा मोती 2 रुपयाला, हे 3 रुपयाला, 36 रुपये डझन.
खरंच? हे बघा, 3 रुपयाला नथ, 2 रुपयाला नथ. बापरे, पहिल्यांदाच असे रेट बघितले इथे मी. म्हणजे छोटे छोटे नथी आहेत पण तरी पण खूपच कमी रेट आहेत म्हणजे एकदम. आणि हे मांगटीका आहे ना?
हा, ती मागते का.
हां, हे म्हणजे हे काय बिंदी बोलतात त्याला, मांगटीका आहे.
हा, हे 10 रुपये पीस.
हे कितीला आहे? अच्छा, हे डायमंडचं आहे, 10 रुपये पीस आहे.
45 रुपये डझन.
45 रुपये डझन नथी आहेत या.
हा, 90 रुपये, 90 रुपये डझन.
अच्छा, ही मोठी नथ आहे. 90 रुपये डझन.
हा, मोतीचा पण आहे आणि स्टोनचा पण आहे.
अच्छा अच्छा, दोन्ही पण आहेत का? हे कितीला आहेत?
90 रुपये.
90 रुपये. Okay okay. तर बघा, हा जो इकडचा शॉप आहे इथे तुम्हाला हेअर असेचे सगळे आयटम दाखवलेत. तर याच्या बाजूलाच दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्या समोरच आहे बघा Saraswati Fancy Bangles म्हणून आहे. तर हे पण त्यांचं शॉप आहे. इथे तुम्हाला सगळे बँगलचे आयटम पाहायला मिळतील. हे बघा, मस्त सगळे Bangles आहेत, भरपूर प्रकारचे Bangles आहेत. तर दोन्ही पण शॉप तुम्हाला बाजूलाच आहे. ज्यांना Bangles घ्यायचे त्यांनी बँगल पण इथे घ्यायला येऊ शकता. भरपूर इथे वेगवेगळ्या प्रकारचे Bangles आहेत बघा. हे पुरा लेना पडता है ऐसा?
हाँ हाँ, पूरा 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 पूरा.
अच्छा आहे.
चलिए, 25 रुपये आहे सेट, एक डझन 25 रुपये आहे.
हे बघा, हे 25 रुपयाला एक डझन तुम्हाला 25 रुपयामध्ये म्हणजे 25 रुपयामध्ये तुम्हाला एक डझन बांगड्या मिळतात बघा या.
हाँ
आणि हा पूर्ण सेट घ्यावा लागतो, म्हणजे जो पॅकिंग सेट दिसते ना तर तो घ्या, तसा घ्यावा लागतो.
हाँ,
हां, हे बघा, हे मोतीच्या बांगड्या आहेत या. या कितीला आहेत?
हे 30 रुपये मध्ये.
30 रुपयामध्ये 4 पीस.
चार पीस भेटेल.
वाव, मस्त. आणि हा पूर्ण बॉक्स घ्यावा लागेल का?
हाँ, पूरा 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 पूर्ण होलसेलर है ना हमें, मॅन्युफॅक्चर.
अच्छा, हा पूर्ण. अच्छा, हे हो मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे बॉक्स टू बॉक्स घ्यावे लागतील. छोट्या मुलींचे कितीला हे?
हाँ हाँ, 90 रुपया.
हे कितीला बॉक्स आहे हा? 90 रुपयाला आहे, 12 पीस आहेत म्हणजे.
त्यामुळे कारखाना भेटते तुम्हाला.
अच्छा, यांचा स्वतःचा कारखाना आहे, तर तुम्हाला अशा Bangles बघा.
हा, एक कारखाना दिल्लीमध्ये मेटलचा कारखाना आपला.
अच्छा, दिल्लीमध्ये मेटलचा कारखाना आहे त्यांचा स्वतःचा.
हा, बघा, ये वेल्वेट बघा, मेसिंग मध्ये वेल्वेट.
अच्छा, वाव, हे बघा वेल्वेटमध्ये बघा भरपूर आयटम आहे त्यांच्याकडे.
हा हा,
मस्त आयटम आहेत बघा. ह्या वेल्वेटच्या बांगड्या हल्ली भरपूर लोक घेतात.
12 रुपये से डझन, 12 रुपये डझन
किती? 12 रुपये डझन.
मेटल.
बापरे. आणि मार्केटमध्ये 50 रुपये डझनने मिळतात ह्या बांगड्या, 40 ते 50 रुपये डझनने मिळतात.
हाँ, 12 रुपये डझन होलसेल मध्ये आम्ही बनवते ना, मला माहिती ना.
अच्छा, हे स्वतः बनवतात त्याच्यामुळे असे रेट आहेत त्यांचे.
हाँ, जैसे बोला
और ये कैसे, ये वाली कैसी बँगल है?
नंबर. हाँ, हे सर्व तुम्ही पसंत केला, हे पसंत केला तर त्यांच्यावरून माल बनणार.
ये बँगल कैसे?
ये माल बनेगा, तुम बोलेंगे, हाँ, आप बोलेंगे वैसा हम माल बना के देंगे कि ये इतना डब्बा चाहिए, इतना डब्बा चाहिए मेरे को, ऐसा आप बोलेंगे.
अच्छा, हा, अच्छा अच्छा, हे सगळे सॅम्पल पीस आहेत. हां, अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर बरोबर. ये हां, वेगवेगळे सगळे व्हरायटी याच्यामध्ये.
अभी एक ये डायमंड कटेंगे.
अच्छा, वाव, हे बघा.
डायमंड कटिंग का बोलेगा, डायमंड कटिंग का माल बना के देंगे डायमंड का.
ओके ओके, डायमंड कटिंगचा माल आहे, छान आहे, मस्त एकदम.
हाँ हाँ.
ये कैसा है? ये इसका क्या रेट रहता है?
ये डब्बा पूरा डब्बा मिलेगा 250 रुपये का पूरा.
250 का पूरा डब्बा है. आणि हाँ, एक सेट में कितने रहते हैं इसमें?
हाँ, पूरा डब्बा. हाँ, 3 डझन है.
इसमें एक सेट में कितने रहते हैं? 3 डझन आहे, म्हणजे तीन तीन 10 रुपये डझन पडली बघा ही बांगडी.
हाँ, 10 रुपये डझन पडली. हाँ हाँ,
हे बघा, 10 रुपये डझन आहेत बघा बांगड्या या. 40 रुपये पीस. ओके, 90 रुपये सेट आहे पूर्ण.
पीस, हाँ सेट, हाँ हाँ.
हा, म्हणजे सहाचा पीस आहे, सहाचा सेट आहे.
हे बघा, दोन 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 पीस 80 रुपयेचा.
दोन 80 रुपये चार पीस आहेत या.
चार पीस, हा चार पीस.
हां, 80 रुपये चार पीस आहे ते. 60 रुपयाला पूर्ण सेट.
पुरड सेट भेटेल.
बापरे, भरपूर स्वस्त आहे इथे पण बांगड्या पण खूप स्वस्त आहे इथे.
ते दाखव, ते चुडा दाखव.
वाव, हे बघा, पंजाबी चुडे पण आहेत बघा इथे. वाव, खूप सुंदर आहेत हो चुडे, मस्तच आहेत आणि छानच आहेत एकदम.
मग हा तो माल मिळतो बघा.
वाव, खूपच सुंदर आहेत बघा, खूप सुंदर आणि युनिक आहेत बघा सगळे Bangles, मस्तच आहेत एकदम.
हा हा हा.
मस्त भरपूर Bangles आहेत वेगवेगळ्या प्रकारचे यांच्याकडे. हे बघा.
हम्म हम्म
हे पण लहान मुलींचे पण बघा बरेच आयटम आहेत इथे बांगड्यांचे.
हम्म हम्म
मस्त कलरफुल एकदम बांगड्या आहेत बघा. हे 300 रुपये बॉक्स, असा पूर्ण बॉक्स जो आहे तो 300 रुपयाला आहे.
हम्म
आणि क्वालिटी सगळी बघा एक नंबर आहे क्वालिटी,
हम्म
मस्त मस्त सुंदर क्वालिटी आहे बघा. चमकवाले बांगड्या आहेत या, चमकीले बांगड्या आहेत. हे बघा, असे सेट घेऊन तुम्ही मस्त असे तुमच्या शॉपमध्ये ठेवून विकू शकता. मस्त मस्त एकदम युनिक सगळ्या आहेत बघा बांगड्या.
हम्म.
हे बघा, बँटेकच्या बांगड्या पण बघा सुंदर सुंदर आहेत एकदम. 30-30 रुपयाला हा एक बॉक्स आहे आणि हा तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागेल.
ऐसा वो 50 50.
एक म्हणजे असा एक बॉक्स नाही मिळणार.
पूरा. हा
आणि याच्यामध्ये बघा 30 रुपये 6-6 पीस आहेत आणि खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे, भरपूर डिझाईन आहेत.
बघा, हे हे बघा डबल डबल.
तुम्हाला फक्त मी ते सॅम्पल पीस दाखवते, सगळंच काही दाखवत नाही कारण शॉप बघू शकता भरपूर मोठा शॉप आहे आणि गोडाऊन आहे ते वेगळे आहेत. हा फक्त हा सॅम्पल शॉप दाखवते तुम्हाला.
सरस्वती
50 रुपयाला बघा क्रिस्टलच्या बांगड्या आहेत या, डायमंड, आणि ते पण एकदम फिक्स डायमंड आहे ना का, मस्त आहेत एकदम, भारी आहेत. 50 रुपये पीस. ओके, म्हणजे 101 सगळ्या बांगड्या आहेत. जेवढ्या जेवढ्या मार्केटमध्ये बांगड्या असतात ना ते यांच्या शॉपमधून जातात आणि खूप स्वस्त असतात, मस्त असतात आणि क्वालिटी बांगड्यांची एक नंबर असते बघा. रजवाडी कडे आहेत हे. हे कैसे आहे?
250 के दोन कडे.
अच्छा, 250 रुपयाला 2 कडे, रजवाडी कडे आहेत हे.
हाँ,
हा, हे कॉपरचे कडे आहेत हे. सगळे सॅम्पल पीस आहेत, तर तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हरायटीमध्ये Bangles मिळतील बघा इथे. बघा, वाव, हे बघा किती सुंदर आहेत बघा Bangles, मस्त एकदम एक नंबर Bangles आहेत.
अच्छा व्यापार कीजिए, अच्छो जबरदस्त. 1.25 करोड त्यांनी बघा किती चांदी दिसते, चांदी.
बापरे, 40 रुपयाला 2 पीस आहेत हे. चांदी चांदी दिसते एकदम, चांदीचे कडे एकदम सुंदर कडे आहेत, एकदम छान आहेत.
मग कितना अच्छा दिख,
तर बघा असे बॉक्स टू बॉक्स घ्यावे लागतात, पण खूप स्वस्त आणि मस्त असे Bangles मिळतात बघा इथे.
किती कितना मस्त आयटम बघा.
80 रुपयाला तुम्हाला 6 पीस मिळत आहेत.
कॉपरचे.
कॉपरचे कडे आहेत ते. 4 बांगड्या तुम्हाला 60 रुपयामध्ये मिळतात या.
फोटो लीजिए, मस्त આવી एकदम.
एका बॉक्समध्ये तुम्हाला 12 बंडल मिळतात, म्हणजे 12 पीसचे बंडल मिळतात आणि या एका बंडलमध्ये तुम्हाला 24 पीस मिळतात, म्हणजे 2 डझन बांगड्या मिळतात. आणि हा पूर्ण जो सेट आहे तो तुम्हाला 350 रुपयामध्ये मिळते. तर बघा Saraswati Fancy Bangles म्हणून जे आहे तर यांचं हे शॉप आहे. ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चर आहे, स्वतः मॅन्युफॅक्चर आणि होलसेलर आहेत. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे Bangles आणि जे Hair Accessories आहेत तर ते पण मिळतील. यांची बिल्डिंगचा नंबर आहे 191 म्हणजे 191. रूम नंबर आहे 21, third floor, Dudhwali building, Kika Street, Gulawadi, opposite third Bhoiwada, Mumbai असा यांचा Address आहे. Address तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल आणि स्क्रीनवर पण तुम्हाला दिसत असेल. आणि जे नंबर आहे ते तुम्ही तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या शॉपला व्हिजिट करू शकता. तर चला मंडळी, तुम्ही इथे पाहिलं असेल सरस्वती ट्रेडिंगमध्ये खूप छान अशा क्वालिटीच्या Bangles आहेत, Hair Accessories आहेत आणि Clips वगैरे आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर आले तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा इथे. जर तुमचा शॉप असेल किंवा घरगुती जर तुम्ही असे बिझनेस करत असाल म्हणजे ज्वेलरीमध्ये किंवा हेअर ॲसेसरीमध्ये, तर खूप छान असा तुमचा फायदा होणार आहे इथे येऊन. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून शॉपिंग करा. तर मंडळी, आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.